एका बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी कपाटातील रोख आणि दागिने असा एकूण दहा लाख सत्तावन्न हजार नऊशे तीस रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मुद्देमालासह तीन आरोपींना अटक केली आहे.
सोमवार पेठ येथील रहिवासी गोविंदा आखाडे यांनी या घटनेची तक्रार केली. त्यांनी तक्रारीत नमूद केलं होतं की दोन जून रोजी ते आपल्या परिवारासह लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. चार जून रोजी परत आले असता घरात चोरी झाल्याचं लक्षात आलं. त्यामुळे पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. तर तपासात पोलिसांनी दीपक करपे, योगेश धाईत, सुनील गवळी या तिघांना ताब्यात घेऊन विचारपूस केली. तेव्हा त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून एकशे बारा ग्रॅम सोन्याचे दागिने तर एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा एकूण दहा लाख सत्तावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला.